नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमरेड शहरात भाजपाचा दे धक्का. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. आज सायंकाळी सात वाजताच्या सुमारास उमरेड शहरातील गॅस गोडाऊनच्या मैदानावर भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन माजी आमदार राजू पारवे यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे तर प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. मंचावर माजी आमदार सुधीर पारवे व माजी आमदार राजू पारवे हे दोन्ही बंधूसह अनेक भाजपाचे उमरेड, भिवापूर, कुही या तीनही तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगर परिषद, नगरपंचायतचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, सरपंच, सभापती व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांची यावेळी मंचावर उपस्थिती दिसून आली. उमरेड विधानसभा क्षेत्रात ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची असेल त्यांनी हजार सदस्यांची यादी तयार करून माझ्याकडे किंवा जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे यांच्याकडे आणून द्यावी, अशाच नेत्याला किंवा पदाधिकाऱ्याला तिकीट मिळेल असे स्पष्ट संकेत मंत्री बावनकुळे यांनी मंचावरून दिले आहेत. तर एक है तो सेफ है चा मोदींचा नारा देत दोन्ही पारवे बंधूंकडे इशारा करीत कान टोचल्याचाही प्रकार यावेळी मंचावरून दिसून आला. मेळाव्याला उपस्थित पदाधिकारी व सदस्यांना सत्तर हजार नवीन सदस्य संख्येचा नारा देत तो यशस्वी झाल्यास प्रत्येक वर्षी एकशे पन्नास कोटींचा विकास निधी उमरेड विधानसभेत देण्याचे आश्वासनही यावेळी मंत्री बावनकुळे यांनी दिले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत होता. माजी आमदार राजू पारवे यांनी भाजपात प्रवेश करताच पक्षाची कमांड आपल्या हातात घेतली आणि पक्षातील आपसातील हेवेदावे, नाराजी व कार्यकर्त्यांची मने जिंकण्यात ते यशस्वीही झाले आणि म्हणूनच अनेक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, सभापती, उपसभापती, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांना भाजपात खेचून आणण्यामध्ये ते यशस्वीही ठरले. आजच्या मेळाव्यात दोनशेच्या जवळ पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. उमरेड विधानसभा क्षेत्रात काँग्रेसला नेस्तनाबूत करण्याचा संकल्प यावेळी कार्यकर्त्यांना आपल्या मनोगतातून मान्यवरांनी व्यक्त केला. भाजपाचा हा कार्यकर्ता मेळावा एक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देधक्का ठरल्याचे चित्र पुढे येत आहे.
यावर काँग्रेसची पुढील वाटचाल काय असणार याकडे नागरिकांचे मात्र लक्ष केंद्रित झाले आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.